नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस साठीची भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी वेग आला आहे. पाहू शकता ज्या हालचाली आहेत सुरू आहेत, यानुसार पाहू शकता जे अंतर्गत परिपत्रक आहे अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांच्या कार्यालयाअंतर्गत महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय शहीद भगतसिंग मार्ग कुलाबा मुंबई यांच्या अंतर्गत हे प्रसिद्धीपत्रक परिपत्रक जे आहे अंतर्गत परिपत्रक जाहीर करण्यात आलं होतं. विषय पाहू शकता, विशेष शाखेतील प्रतिनियुक्तीवरील पदे शंभर टक्के भरण्याबाबत, जी प्रतिनियुक्तीवरील जी पदे आहेत ही शंभर टक्के भरण्याबाबतचं हे परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. राज्य पोलीस दलातील विशेष शाखा यामध्ये पाहू शकता ज्या शाखांची नावं आहेत या शाखांतर्गत त्यांची जी यांच्याकरता पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संवर्गांची मंजूर पदे आहेत व ती पदे जिल्हा आयुक्तालय, राज्य राखीव पोलीस बल यांच्याकडून प्रतिनियुक्तीने कर्मचारीद्वारे भरण्यात येतात. मात्र असे निदर्शनास आले की जिल्हा आयुक्तालय, राज्य राखीव पोलीस बल यांच्याकडून कर्मचारी उचित संख्येने प्रतिनियुक्तीवर पाठवण्यात येत नाही व त्यामुळे विशेष शाखेतील सर्व पदे मोठ्या प्रमाणावर रिक्त राहतात. पर्यायाने विशेष शाखेचे कामकाजावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. पोलीस भरतीवेळी जिल्हा आयुक्तालय, राज्य राखीव पोलीस बल यांनी रिक्त पदे भरणे अपेक्षित असताना त्यांच्याकडून ही कार्यवाही करण्यात येत नाही. यामध्ये पाहू शकता वर नमूद बाबींमध्ये सुधारणा कार्यकारी करण्याकरता व विशेष शाखेतील सर्व रिक्त पदे प्राधान्याने भरण्याकरता आगामी पोलीस भरती सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विशेष शाखेतील सर्व मंजूर व इतर रिक्त पदांचा आढावा घेऊन त्याप्रमाणे अचूक आकडेवारी तयार करणे प्रस्तावित आहे. त्याकरता सर्व विशेष शाखेतील जबाबदार अधिकाऱ्यांची बैठक दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या कार्यालयात आयोजित करण्यात आली आहे. तर या पाहू शकता बैठकीकरता एक जबाबदार अधिकारी, पोलीस अधीक्षक अथवा पोलीस उपनिरीक्षक अधीक्षक दर्जाचे अधिकारी, कार्यालय अधीक्षक, संबंधित आस्थापना लिपिक यांची नेमणूक करून सोबत जोडलेल्या सहपत्रामध्ये नमूद माहितीसह उपस्थित राहावे. आता हजर करणारे अधिकारी यांची नावे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मागवण्यात आली आहेत. तर अशा पद्धतीने हे अंतर्गत परिपत्रक आहे. पाहू शकता या पद्धतीने जी माहिती आहे ती मागवण्यात आली आहे आणि विशेष शाखेतील जी पदे आहेत प्रतिनियुक्तीवरील पदे ही शंभर टक्के भरली जाणार आहेत. तर या पद्धतीने डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. पाहू शकता, राज्य पोलीस दलातील विशेष शाखा ज्या आहेत या शाखांकरता पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संवर्गाची सगळी जी पदे आहेत ही मंजूर पदे आहेत आणि ती पदे जिल्हा आयुक्तालय, राज्य राखीव पोलीस बल यांच्याकडून प्रतिनियुक्तीने कर्मचारीद्वारे भरण्यात येतात. मात्र याच्यामध्ये पाहू शकता, जिल्हा आयुक्तालय यांच्याकडून कर्मचारी उचित संख्येने प्रतिनियुक्तीवर पाठवण्यात येत नाहीत. त्यासाठीच विशेष शाखेतील पदे मोठ्या प्रमाणावर रिक्त राहत आहेत. आता यासाठीच पाहू शकता, विशेष शाखेचे कामकाजावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. यासाठीच पोलीस भरतीवेळी जिल्हा आयुक्तालय, राज्य राखीव पोलीस बल यांना हे रिक्त पदे भरणे अपेक्षित असताना त्यांच्याकडून कार्यवाही होत नाही. तर या संदर्भातली अपडेट देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. तर या पद्धतीने जी पदे आहेत विशेष शाखेतील पदे ही शंभर टक्के प्रतिनियुक्तीने भरली जाणार आहेत. या पद्धतीने लवकरच पोलीस भरतीसाठीची जाहिरात जी आहे जाहीर केली जाऊ शकते. लवकरच म्हणजे फेब्रुवारी चालू आहे, पाहू शकता फेब्रुवारी चालू होत आहे, जानेवारी संपलेला आहे, म्हणजे मार्च फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये पोलीस भरतीसाठीची जाहिरात प्रत्येक जे जिल्हानिहाय आहे त्याचबरोबर विभागनिहाय ही येऊ शकते. या संदर्भातली अपडेट जारी केली जाऊ शकते. सध्या जे पदे आहेत रिक्त पदांची माहिती प्रत्येक विभागानिहाय मागवली जात आहे. या पद्धतीने महत्त्वाचे अपडेट आहे. पोलीस भरतीसाठीची जी प्रक्रिया आहे, हालचाली आहेत ह्या जास्त वेगाने होत आहेत आणि लवकरच भरती परीक्षेसाठीची जी भरतीची जाहिरात आहे ही लवकरच जाहीर केली जाऊ शकते. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.